अं, आता तुम्ही ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आहात, अं, शेवटपर्यंत आता तुम्ही ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आहात ते सगळ्यात तुमच्यासाठी सेफ एन्व्हायरमेंट आहे. कारण का याच्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर पडाल ना, सगळ्यात अवघड आयुष्य असणार आहे तुमचं. आता मी स्वतः दहावी नंतर डिप्लोमा केला, त्याच्यानंतर डिग्री केली, बीई मेकॅनिकल झालो. पण जेव्हा नोकरी शोधायची वेळ आली त्यावेळेला एवढा त्रास झाला की माझ्या आधीचे तीन वर्ष आधी जे पास आउट झाले ते अजून नोकरी शोधतायत. आज आपल्या अशी परिस्थिती आहे की पाच आणि दहा हजारची नोकरी शोधावी लागते आपल्याला आपलं घर भरण्यासाठी. आज तुम्ही बघितलं तर हजार ते दोन हजार रुपये फक्त सहज आपले जातात महिना, किराणा मालामध्ये पाच हजार रुपये सहज जातात आपले. दहा हजारामध्ये काय जमणार आहे आपल्याला, खरं सांगा. आणि तुम्ही जेव्हा कंपनीकडे जाल तर कंपनी तुम्हाला विचारते एक्स्ट्रा करिक्युलम ऍक्टिव्हिटी काय आहे तुमच्याकडे, फक्त तुम्ही बारावी केली आहे का, दहावी केली आहे का, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय केलंय. मग त्यावेळेला असे जे कोर्सेस असतात याचं महत्व वाढतं आपल्या. अं, त्याच्यामध्ये मग M S C I T असेल, सीडॅक असेल जर इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असेल, tally, अकाउंट, ऑफिस ऍडमिनिस्ट्रेटिव्ह, त्याच्यानंतर फाउंडेशन कोर्सेस, हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचं जे रेझ्युमे असतं, जेव्हा तुम्ही ते पत्र देता कंपनीकडे की बाबा हे मी एवढा अभ्यास केलाय, मी ह्याच्या मार्फत माझा इंटरव्ह्यू घ्या, ते चेक करतात की तुम्ही कुठले कुठले कोर्सेस केलेत. आणि त्याच्यामध्ये जर फक्त तुमचं बारावी दहावी एवढं दिसलं तर तुम्हाला रिजेक्ट करतात. आणि त्याच्यानंतर जे तुमचे पाहुणे असतात, जे तुम्हाला टोमणे मारतात की तुम्ही काय करता, त्यावेळेला तुमची एवढी बेकार परिस्थिती होती. आता मी त्यातून गेलोय म्हणून तुम्हाला सांगतो, मी पण विद्यार्थी होतो तीन वर्षापूर्वी. आता या जगामध्ये आपण जगतोय, भरपूर टोमणे मारतात, मित्र पण टोमणे मारतात, आपले प्रत्येक मित्र जॉब करत असतात आणि आपण नुसतं फेसबुक इंस्टाग्रामवर रील बघतो. बघता की नाही सगळेजण? रील बघता बघता एक तास कसा जातो कळतं का तुम्हाला? नाही कळत का? कारण का जे टाइमपास असतं ना ते आपण लगेच आत्मसात करतो, पण जे कठीण असतं ते आपण बघत नाही. तुम्ही थोडासा परिश्रम करा, तुमचं संपूर्ण आयुष्य हे एकदम सोयीस्कर जाईल, एकदम सोपं जाईल. थोडा तुम्हाला फक्त कष्ट घ्यायचे. आता तुम्ही रील बघाल, नंतर आयुष्यभर तुमचे रील लोक बघतील, लक्षात घ्या. त्यामुळे आता तुम्ही थोडंसं कष्ट घ्या, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर पडाल या शिक्षणामधनं तुम्ही रडाल की बाबा आपलं कॉलेज आयुष्य हे चांगलं होतं, शिकायला मिळत होतं, आपले मित्र सोबत होते. पण याच्यानंतर ही दुनिया अख्खी वेगळी आहे. जेव्हा तुम्ही बाहेर पडाल कोण आपल्याला विचारत नाही, कोण आपल्यासाठी थांबत नाही. आपले मित्रमंडळी हे नोकरीला लागलेले असतात आणि आपण नोकरी शोधत असतो, त्यावेळेला आपल्या डोळ्यातून पाणी येतं की आपण त्यावेळेला कष्ट घ्यायला पाहिजे होते. मी पण त्यातून गेलोय.
माझे मित्र अजूनही रडतात. एक छोटासा प्रयत्न होता आपल्या Shivshahi प्रतिष्ठानतर्फे की तुम्हाला गायडन्स भेटावं, एक मोफत कोर्सेस भेटावे तीन महिन्याचे. टेक महिंद्रा आणि सकाळ फाउंडेशनच्या मार्फत हे उत्तम कोर्सेस आहेत, तुम्ही करा. थोडेसे कष्ट क- घेतल्यानंतर तुमचं आयुष्य हे सोयीस्कर जाणार आहे. आणि तसंच आपलं Shivshahi प्रतिष्ठानच्या मार्फत आपल्या इंस्टाग्रामचं पेज आहे, दुसरे रील बघता तसंच आपलं री पेज पण ब- जाऊन बघा तुम्ही. तर आपण गोरगरिबांना मदत, ब्लँकेट डोनेशन, वक्तृत्व स्पर्धा, त्याच्यानंतर गड किल्ले स्वच्छता मोहीम, help for the poor and needy people, असं अ, विविध प्रकारचे आपण उपक्रम घेत असतो Shivshahi प्रतिष्ठानच्या मार्फत. तर हेच आपण करत आहोत. तुमच्या सर्वांना पुढच्या अ, भवितव्यासाठी मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला चांगला करा.